खूप अद्रक अलगच आहे बरं का. नमस्कार मित्रांनो, भाजलेलं दुसरं हे सूर अंबारी सुहाना नाही नाही काय घरकुल येसूर जाळ मात्र भरपूर लागला करपायसारखा. तर भावांनो नमस्कार. आणि आज घरी आहे निवांत. घरी पप्पांनी चिकन आणले. अरे बापरे, मागा मागा तर मोबाईल. भाजी पण थोडीच बनवायची आणि अशी नंबर एक. पाणी का पाणी कुठे का गिलास बोलाय काय आलोय तुला? काय खायचंय का तुला? नाही बोलू.
त्या रॅकमध्ये गेला असेल.
बाई काम जमट न खात असत्या दुसऱ्याच्या ज्याने आम्हाला नक्की पाच किलोमीटर आणायला लागलं असतं.
बासकी सकाळी पुरत सरत नाही कोण खायला आहे.
नाही उद्या सोमवार आहे, कोण खातं तुझा
मग ते वतून द्यायला करा करतात ती मिठी.
ओतून देत असेल. हे आबा
आवा खाते तसं.
नाही, आबा काय चालू केले सोमवारचं?
होय.
नाही राव, हे गलत आहे. सोमवार शनिवार खायचं नाही, रोज खा. तर भावांनो बघा, भाजी अशी टेस्ट बाजच होणार नंबर एक. कारण बायकून वाटण दिलंय, दड मसाला कमी, घरचा मसाला नाही. हसती बघा, व्हिडिओ काढी आणि हसती.
रड का मग जरा.
रडणं वाटे ना.
समजा व्हिडिओमध्ये हसते म्हणजे माझ्याकडे बघून का.
भाकरी केल्यात का?
दोन चार हातशे
शिळ्या भाकरी खात नाही.
करायचं ना ताज्या.
मस्त बाजरीची भाकरी गरम. शिळ्या तर खातोच ना गाडीवर, मनमोर खातोच ना दोन दोन.
मग करते दोन उतरा खाली त्या. करू का बंद?
बंद कर.